नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण भोगीच्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाणारी भोगीची मिक्स भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि ही भोगीची मिक्स भाजी आज आपण सुकी आणि हिरव्या मिरचीतलं वाटण घालून बनवणार आहोत. तर ही हिरव्या मिरचीतल्या वाटणातली ही सुकी मिक्स भाजी खूप छान लागते, खूपच मस्त लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर म्हणजे बाजरीची तीळ लावलेली भाकरी जी असते तर त्या भाकरीबरोबर ही भाजी खाताना पोट भरतं पण मन भरत नाही, एवढी अप्रतिम चवीला लागते. तर ही भोगीची मिक्स भाजी जशी वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते तशीच वेगवेगळ्या भाज्या एकत्रित करून ही भोगीची मिक्स भाजी बनवली जाते. तर वेगवेगळ्या भाज्यांमध्ये रानमेवा येतो, परत या भोगीच्या मिक्स भाजीमध्ये फळभाज्या, पालेभाज्या आणि शेंगभाज्या, दाण्यांच्या भाज्या, तर ह्या सगळ्या भाज्या एकत्रित करून ही भाजी बनवली जाते. तर तुमच्याकडे यामधल्या काही भाज्या नसतील किंवा तुम्हाला ज्या अवेलेबल होतील, तुमच्याकडे ज्या भाज्या मिळतील तुम्हाला, तर त्या भाज्यांमध्ये ही भाजी तुम्ही बनवू शकता. तर ही Bhogichi bhaji वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते, जसं की या भाजीला संक्रांतीची भाजीसुद्धा म्हणतात किंवा मग भोगीची मिक्स भाजी किंवा सोलाण्याची भाजी, लेकूरवाळी भाजी, या भाजीला खेंगाटसुद्धा म्हणतात. तर तुमच्याकडे या भाजीला कोणत्या नावाने ओळखलं जातं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर मराठवाडा पद्धतीने ही भोगीची मिक्स भाजी आणि तीळ लावलेली बाजरीच्या भाकरीची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर नक्की चेक करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ही रेसिपी अगदी सुटसुटीत करून सांगितलेली आहे, कारण काय होतं की कधी-कधी ही भोगीची मिक्स भाजी बनवताना सोले जे असतात म्हणजे दाण्यांच्या भाज्या ज्या असतात त्या थोड्या कच्च्या राहण्याची शक्यता असते किंवा मग फळभाज्या असतात त्या जास्त शिजण्याची शक्यता असते, म्हणून ही रेसिपी अगदी सुटसुटीत करून सांगितलेली आहे. रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज नेहमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या माझ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या अशा छान छान रेसिपीचा आनंद घेऊ शकाल. चला तर मग पटकन सुरुवात करूया ही भोगीची मिक्स भाजी बनवायला. Bhogichi bhaji बनवण्यासाठी फळभाज्या घेतलेल्या आहेत. फळभाज्यांमध्ये एक वांग असं मध्यम आकाराच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, एक बटाटा घेतलेला आहे आणि एक गाजर घेतलेला आहे, 3 बोरं घेतलेले आहेत. तर बोरं तुम्ही छोटे छोटे जे आंबट बोरं असतात ते सुद्धा घेऊ शकता, पण चेक करून घ्या. तर आटोळ्या काढून घ्यायच्या आहेत. आणि तर इथे मी चपटी पापडी घेतलेली आहे ही, तर ही चपटी पापडी आहे आणि पापडींचे बरेच प्रकार आहेत. तर तांबडी पापडी, हिरवी पापडी, तर ही हिरवी पापडी आणि यामध्ये वालाच्या शेंगासुद्धा घातलेल्या आहेत. तर हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर वालाच्या बियासुद्धा तुम्ही बघू शकता, ह्या अशा ठोकर बिया आहेत. तर ह्या बिया दाण्यांच्या भाज्या शिजवताना या घालणार आहे. तर या पापडीच्या बिया अशा बारीक असतात, पातळ असतात. आणि यामध्ये मी फरसबीसुद्धा घातलेला आहे आणि ही पांढरी पापडी मी तुम्हाला दाखवण्यासाठी वेगळी ठेवलेली आहे. तर ही पांढरी पापडी अशी असते. आणि इथे मी वाटाणासुद्धा घेतलेला आहे सोलून आणि घेवडा घेतलेला आहे सोलून. तर या दाण्यांच्या भाज्या आपल्याला अशा सोलून घ्यायच्या आहेत. तर इथे हरभरा घेतलेला आहे सोलून. तर या सगळ्या भाज्या मी अर्धी अर्धी वाटी एवढ्या घेणार आहे. तर पावटासुद्धा घेतलेला आहे अर्धी वाटी सोलून. तर या सगळ्या भाज्या आपल्याला एकत्रित करून घ्यायच्या आहेत. तर अर्धी अर्धी वाटीच घेणार आहे. हरभरासुद्धा अर्धी वाटी घेतलेला आहे. तर बघा पावटासुद्धा यामध्ये घातलेला आहे आणि यामध्ये मी शेंगदाणेसुद्धा घालणार आहे. शेंगदाणे पाव वाटीच घातलेले आहे. तर शेंगदाणे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या भाज्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा पाणी घातलेलं आहे यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. तर अर्धा चमचा मीठ पुरेसं आहे. तर अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती याला उकळी येऊस्तोपर्यंत शिजवायचं आणि उकळी आल्याच्यानंतर लो फ्लेमवरती या भाज्या चांगल्या 5 ते 6 मिनटं शिजू द्यायच्या. आणि आता इथे शेंगभाज्या ज्या आहेत म्हणजेच वालाच्या शेंगा आणि पापडी वगैरे फरसबी, तर हे सगळं आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. तर 2 पाण्याने या भाज्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, कारण या भाज्या आपण विकत आणलेल्या असतात, यावरती पेस्टिसाइड्स वगैरे मारलेले असतात, त्यामुळे धुवून घ्यायच्या आणि या भाज्या आपल्याला पाण्यात ठेवायच्या आहेत. तर या भाज्या पाण्यात ठेवल्या नाही म्हणजे फळभाज्या पाण्यात ठेवल्या नाही तर वांग्याला आणि बटाट्याला काळं पडू शकतात, म्हणून पाण्यात ठेवायच्या. तर तुम्ही बघू शकता सोल्यांच्या भाज्या म्हणजेच दाण्यांच्या भाज्या ज्या आहेत तर त्या 80 ते 90% शिजल्याच्या नंतर आपल्याला ह्या फळभाज्या घालायच्या आहेत. कारण तुम्ही म्हणजे या दाण्यांच्या भाज्या शिजायला थोडासा वेळ लागतो आणि या फळभाज्या शिजायला कमी वेळ लागतो, म्हणून आपल्याला आत्ता घालायच्या आहेत. तर या भाजीमध्ये म्हणजेच या दाण्यांमध्ये थोडंसं पाणी शिल्लक आहे, तर अर्धी वाटी एवढं पाणी शिल्लक आहे, पाणी घालण्याची गरज नाही आहे आपल्याला. असंच हे लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. तर आता वाटण करूया. तर वाटणासाठी आपल्याला 8 ते 10 हिरव्या मिरच्या, एक मोठी लसणाची गड्डी किंवा 2 लसणाच्या गड्ड्या घेऊ शकता, 2 इंच आलं आपल्याला लागणार आहे. तर याचं वाटण करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय दाणे आणि या फळभाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. तर या चेक करूया. तर बटाटा आपण एकदा तोडून चेक करून बघूया. तर बटाटासुद्धा चांगला शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे बटाटा तोडून दाखवत आहे. तर खूप छान ह्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता या भाज्या आपण एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपण फोडणी द्यायला घेऊया. तर फोडणीसाठी तेल घातलेलं आहे मी 2 पळ्या. तर तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान फुलली की यामध्ये तयार केलेलं हिरवी मिरचीचं वाटण घालायचं आहे. तर जिरं तुमच्याकडे असेल तर जिरंसुद्धा फोडणीमध्ये मोहरीबरोबर घालू शकता. तर तयार केलेल्या वाटणापैकी 2 चमचे गच्च भरून मी वाटण यामध्ये घातलेलं आहे आणि हे वाटण चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आणि मी इथे जिरं घातलेलं नाही आहे, तर जिरे पावडर मी इथे घालणार आहे. तर जिरे पावडर मी मोहरीबरोबर घातली नाही, कारण तेलामध्ये घातलं तर ते करपेल म्हणून मी जिरे पावडर लगेच घातलेली नाही आहे. तर थोडीशी मिरची परतू दिली आणि मग या मध्ये आपण जिरे पावडर घातलेली आहे पाव चमचा. तर याला चांगलं परतून घेऊया आणि ही मिरची चांगली परतली की आपल्याला हळद पावडर घालायची आहे अर्धा चमचा. तर हळद पावडर घालून सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. एक 30 एक सेकंद परतून घेतलं की आपल्याला यामध्ये ज्या आपण हिरव्या शेंगभाज्या घेतलेल्या आहेत, हे वालाच्या शेंगा आणि पापडी वगैरे, तर हे घालायचं आहे आपल्याला. आणि या भाज्या आपण वाफेवरतीच चांगल्या वाफवून घेणार आहोत. याला पाणी घालून शिजवण्याची गरज नाही आहे. तर याला परतून घेऊया. लसूण मिरचीचं जे वाटण आहे ते चांगलं मिक्स करून घेऊया त्यामध्ये. तर ह्याला चांगलं मिक्स करून व्यवस्थित असं परतून घ्यायचे आणि याला झाकण ठेवून आपल्याला एक 4 ते 5 मिनिटासाठी लो फ्लेमवरती याला वाफू द्यायचे. तर गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची नाही आहे. हाय फ्लेम केली तर या मिरचीचं वाटण करपू शकतं, म्हणून लो फ्लेमवरतीच आपण या भाज्यांना चांगलं वाफवून घेणार आहोत. अशा तेलामध्ये वाफवलेल्या या भाज्या खूप छान लागतात चवीला. तर तुम्ही बघू शकताय 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत आणि या भाज्यांचा सुगंधच खूप छान सुटला आहे आता. तर सगळ्या एकत्रित करून ह्या भाज्या खूप छान लागतात चवीला आणि हिरव्या मिरचीमध्ये तर खूपच अप्रतिम. तर याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता आपण शिजवून घेतलेल्या या सगळ्या भाज्या आपण यामध्ये घालणार आहोत. तर अशा या वेगवेगळ्या शिजवून घेतल्या ना भाज्या की या भाज्या म्हणजे दाण्यांच्या भाज्या ज्या असतात त्या कच्च्या राहत नाहीत आणि फळभाज्यासुद्धा म्हणजे दाण्यांच्या भाज्या शिजत आल्यावर घातल्या की फळभाज्यासुद्धा जास्त शिजल्या जात नाही. तर हे घालून आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्या भाज्या आणि ज्या शेंगभाज्या आहेत त्यासुद्धा आपण चांगल्या मिक्स करून घेतल्या. चवीनुसार मीठ घालायचे आणि आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर मिठाचं प्रमाण अगदी तुम्ही चेक करून घालू शकता, कारण आपण दाण्यांच्या भाज्या शिजवताना मीठ घातलेलं आहे. तर इथे तुम्ही मीठ चेक करून घालू शकता किंवा मग तुम्हाला नैवेद्याला ठेवायचे असेल तर मग तुम्ही अंदाजाने मीठ घालू शकता. तर 2 चमचे फक्त इथे मी पाणी घातलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय इथे झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनटं याला वाफ द्यायची आहे. तर असं वाफवून घेतल्यात भाज्या, तुम्ही बघू शकताय खूप मस्त सुगंध दरवळतोय सगळ्या भाज्यांचा. आणि आता याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि 1-2 मिनटं फक्त आपण असंच ओपनमध्ये चांगलं मिक्स करून याला शिजवून घेणार आहोत. तर साखर घातलेली आहे मी, कारण मला ऊस मिळालेला नाही आहे. आणि किचन किंग मसाला घातलेला आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा साखर. तर इथे शेंगदाण्याचा कूट घातला, तिळाचा कूट घातला, तर एक एक चमचा हे कूट घातलेले आहेत. तर तिळाच्या कुटाऐवजी तुम्ही अख्खे पांढरे तीळसुद्धा यामध्ये घालू शकता. तर तुम्ही बघू शकता इथं परतून घ्यायचं आहे आपल्याला.
व्यवस्थित 2-3 मिनटं आपल्याला या भाज्या अशाच लो फ्लेमवरती परतून घ्यायच्यात. असं चेक करत करत परतायच्या आहेत. एक कंटिन्युअसली हलवत परतून घ्यायच्या नाही आहेत, म्हणजेच हात दुखून येईल नाही तर. तर ह्या भाज्या आपल्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय भाज्या आपल्या चांगल्या शिजलेल्या सुद्धा आहेत आणि खूप छान सुगंध सुटलेला आहे. मस्त गरमागरम हिरव्या मिरचीतली ही भोगीची सुकी भाजी आपली बनवून तयार झाली आहे. तर ही सर्व केली. तर बाजरीच्या तीळ लावलेल्या भाकरीबरोबर ही भाजी अप्रतिम अशी लागते. तर कोथिंबीर घातलेली आहे. तर सर्व करताना मी कोथिंबीर घातली, तुम्ही परतत असताना कोथिंबीर घातली तरी चालेल. तर ही भाजी तुम्ही बघू शकताय खूपच अप्रतिम अशी बनवून तयार झाली आहे. तर इथे आपली मस्त भोगीची मिक्स भाजी बनवून तयार झाली. मस्त हिरव्या मिरचीचं वाटण घालून आज आपण ही सुकी भोगीची मिक्स भाजी बनवली आहे. तर या पद्धतीने बनवलेली ही सुकी भोगीची मिक्स भाजी खूप छान लागते, चवीला खूपच मस्त लागते आणि तिळाच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम. तर बघा ही भोगीची मिक्स भाजी वेगवेगळ्या भाज्या एकत्रित करून बनवली जाते. तर पालेभाज्यांचा वापर तुम्ही करू शकता. मी इथे पालेभाज्यांचा वापर केलेला नाही आहे. तर तुमच्याकडे या भाजीला कोणत्या नावाने ओळखलं जातं हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर ही भोगीची मिक्स भाजी अशी या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा तरी नक्की बनवून पहा आणि ही रेसिपी कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज नेहमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर ही भोगीची मिक्स भाजी बनवून तयार झाली. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.